नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मीरा आता सत्याला जोरजोरात मारत असते, सत्या मात्र धावत असतो. त्याच वेळेस हॉलमध्ये रवी आणि रिया येतात. आता सत्या दादाला मीरा वहिनी मारताना बघताच रिया म्हणू लागते, अगं मीरा वहिनी काय करते तू? अगं सत्या दादाला का मारते तू? तेव्हा मीरा म्हणू लागते, रिया तू पण लक्षात ठेव, जेव्हा नवरे ना बायकांची चेष्टा करतात ना, असाच नवऱ्यांना चोप द्यायचा असतो. आता मात्र रवी लगेच रियाकडे बघू लागतो, मीरा वहिनी काय शिकवते रियाला? त्याच वेळेस आता लगेच रिया म्हणू लागतो, अरे बापरे असं आहे का? तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, मीरा वहिनी अगं का मारते माझ्या सत्यादादाला, माझा बिचारा सत्यादादा. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, हो ना रवी, अरे बघ ना. त्यावर लगेच रिया म्हणू लागते, एक मिनिट मीरा वहिनी, अगं पण हे सगळं काय चालू आहे आम्हाला कळेल का? तेव्हा मीरा म्हणू लागते, सांगते, आज पाडवा आहे ना, पाडव्यामुळे माझी चेष्टा मस्करी करत होते म्हणून मार देते मी यांना. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, अच्छा म्हणून चालू आहे का हे सगळं? त्यावर लगेच रिया विचारू लागते, अगं पण पाडवा म्हणजे काय मला कळेल का? तेव्हा मीरा म्हणू लागते, सांगते, अगं पाडवा या सणाच्या दिवशी बायकोने नवऱ्याचं औक्षण करायचं असतं. तेव्हा रिया म्हणू लागते, औक्षण म्हणजे काय असतं? त्यावर लगेच आता मीरा मात्र असे हात ओवाळून दाखवते, अगं असं ताट घ्यायचं आणि नवऱ्याला ओवाळायचं, त्याला औक्षण म्हणतात. तेव्हा रिया म्हणू लागते, ओके ओके असं आहे का, आणि मग काय करायचं? तेव्हा मीरा म्हणू लागते, औक्षण झाल्यानंतर नवऱ्याला गोड गोड खायला भरवायचं असतं. तेव्हा रिया म्हणू लागते, अरे बापरे छान हा, पण हे तर सगळं बायकोचं काम झालं, यात नवऱ्याचं काय काम असतं? ते नवरे काही करते नाही का? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागतो, अगं असतं ना, नवऱ्यासाठी काहीतरी काम असतं, नवऱ्याला आजच्या दिवशी बायकोसाठी छान असं गिफ्ट आणायचं असतं. तेव्हा लगेच आता रिया खुश होते आणि लागते, अरे वा गिफ्ट आणायचं असतं का? मग रवी आज येताना माझ्यासाठी छान एखादं गिफ्ट तयार करून ठेव, जर गिफ्ट नाही आणलं ना तर मीरा वहिनीने जसं सत्यदादाला चोप दिलाय ना तसा चोप मी तुला देईल. आता मात्र रियाचे हे बोलणं ऐकून सत्या, मीरा आणि रवी तिघेही जोरजोरात हसू लागतात. तर आता त्यानंतर इकडे सत्या आणि मीरा दोघेही आता डेकोरेशनसाठी आणि हार बनवण्यासाठी जे काही सामान लागणार असतं ते आणण्यासाठी गाडीत निघालेले असतात. आता त्यांच्याबरोबर देविकाही असते, कारण देविकालाही काही सामान आणायचं असतं. त्यामुळे आता मीराने देविकालाही आपल्याबरोबर घेतलेलं असतं. मीरा आणि देविका पाठीमागच्या सीटवरती बसलेले असतात, पण सत्याने धूमकेतूमध्ये भांडण असतं ना, त्यामुळे ते एकमेकांशी बोलत नाही, सारखे आरशात एकमेकांकडे बघत असतात. आता देविकाला मात्र कळत नाही या दोघांच्या नेमकं काय खानाखुणा चालू आहे, केव्हाची बघते आरशात नुसते एकमेकांकडे बघतायत, बोलायचा काही तपास नाही. आता मीराही सत्याकडे बघत असते, सत्याही आरशात धूमकेतूच्या चेहऱ्याकडे एकटक बघत असतो.
त्याच वेळेस देविका म्हणू लागते, काय चालू आहे या दोघांचं पांचटपणा, जेव्हा नाही तेव्हा गुलुगुलू बोलत असतात आणि आज एक शब्दही बोलेनासं झाले, नुसते एकमेकांकडे बघतायत. आणि माझं भांडं फोडायचं असल्यानंतर अरे बापरे, दोघांचं कसलं जमतंय आणि आज का गप्प बसले काय माहिती, असा विचार करत आता देविका मात्र बडबड करत असते. त्याच वेळेस आता सत्या मात्र एकटक धूमकेतूच्या डोळ्यांकडे आरशात बघत असतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, थांबा थांबा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, सॉरी धूमकेतू, मी नव्हतो बघत, सॉरी सॉरी. तेव्हा मीरा म्हणू लागते, म्हणून थांबा नाही म्हणते, आम्हाला उतरायचं इथे, इथेच थांबा. तेव्हा सत्य म्हणू लागतो, पण धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, सांगितलं ना इकडेच थांबायचं. आता पटकन सत्या तिथेच गाडी कडाला घेतो आणि थांबवतो. त्याच वेळेस गाडीतनं आता मीरा आणि देविका खाली उतरतात. तेव्हा खाली उतरताच आता मीरा म्हणू लागते, देविका हे घे ही पिशवी आणि ही सामानाची यादी, समोरनं पायी जा, तुला लगेच ते दुकान सापडेल, तिकडे ही यादी द्यायची, सामान घ्यायचं, चालेल ना, जमेल ना तुला? तेव्हा देविका म्हणू लागते, जमवावंच लागेल, असे म्हणत आता तनतन करत देविका तिकडनं निघालेली असते. त्याच वेळेस आता सत्या मात्र धूमकेतूकडे बघू लागतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा मी पटकन सामान घेऊन येणार आहे, तोपर्यंत गाडी इकडनं कुठे बी हलवायची नाही, गाडी इथेच थांबली पाहिजे, अशी आता ताकीद देऊन मीरा मात्र सामान घेण्यासाठी तिकडनं दुकानात जाते. त्याच वेळेस आता सत्या मात्र तिथेच बसलेला असतो, कारण धूमकेतूने इकडनं गाडी कुठे हलवायची नाही सांगितलेली असते ना. तेवढ्यात इकडे आता देविका मात्र ते दुकान सापडत चाललेली असतानाच तिचे पाय खूप थकल्यासारखे होतात. तेव्हा देविका म्हणू लागते, किती दमल्यासारखं होतंय मला, एकतर घरात एवढी कामं करा, त्यात एवढं सामान आणायला या, मला ना काय करावं काही सुचत नाही, असे म्हणत आता देविकाला मात्र समोरच जे दुकान हवं असतं ते दुकान दिसू लागतं. देविका खुश होते आणि पटकन त्या दुकानात सामान घेण्यासाठी येते. तर इकडे आता सत्याची गाडी तिथे लावलेली असते. त्याच वेळेस तिथे ट्रॅफिक पोलीस येतात आणि म्हणत ते रस्त्यात गाडी लावतो, रस्ता बंद पडलाय ना, दिसत नाही? अरे तुमच्या लोकांमुळे ना रस्ता जाम होतो, ट्रॅफिक फुल होती, कळत नाही रस्त्यात गाडी लावू नये म्हणून, चल पटकन खाली उतर. आता सत्या लगेच गाडीतनं खाली उतरतो आणि म्हणू लागतो, साहेब माझं ऐकून घ्या. त्याच वेळेस आता ते लगेच साहेब म्हणू लागतं, चालणार नाही, चल पटकन, तुला फाईन भरावं लागेल, चल चल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, साहेब अहो दंड कशाला, मी थोड्या वेळासाठी गाडी लावली होती, ते कस्टमरने सांगितलं म्हणून. तेव्हा लगेच ते साहेब म्हणू लागतात, बाद झालं, कस्टमरचं नाव घेऊन खोटं बोलताना काहीच वाटत नाही, चल चल, या असल्या चुका करायच्या आणि मग म्हणायचं मी असं नाही तसं नाही, चल पटकन फाईन भर. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ऐका ना माझं साहेब, दंड कशाला फाडताय उगाच. त्याच वेळेस आता तिकडे मीरा सामान घेऊन आलेली असते. मीराबरोबर 2-3 माणसं कॅरेट वगैरे घेऊन आलेली असतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, एक मिनिट साहेब, यांची काहीच चूक नाही, खरं तर गाडी मी लावायला सांगितली होती यांना. तेव्हा लगेच आता ते साहेब म्हणू लागतात, ओ ताई उगाच कशाला त्यांची बाजू घेताय, तुम्ही आत्ता आल्या मी बघितलं ना. त्यावर मीरा म्हणू लागते, मीच गेले होते यांच्या गाडीतनं आणि मला हे सगळं सामान आणायचं होतं ना, म्हणून मीच त्यांना इथे गाडी लावायला सांगितलं, नाहीतर ते कधीच नियम चुकवत नाही हो, कधीच चुकीच्या ठिकाणी गाडी पार्क करत नाही. माझं ऐका, त्यांनी माझ्या सांगण्यावरनं इथे गाडी लावली. ते तर खरं नाहीच म्हणत होते, पण मी ऐकलं नाही. मला हे सामान भरवायचं होतं ना. हवं तर बघा, हे बघा किती सामान आणलंय. आता मात्र लगेच ते साहेब म्हणू लागतात, ओ ताई, कशाला या असल्या लोकांची बाजू घेत आहेत, जाऊ द्या, भरू द्या त्यांना दंड. तेव्हा मीरा म्हणू लागते, असं नका करू साहेब, खरंच त्यांची काहीच चूक नाही आहे. तेव्हा लगेच ते इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, अरे बापरे ताई, तुम्ही एवढी बाजू घेतायत, जणू काही हा टॅक्सीवाला तुमचा नवराच आहे. आता सत्या आणि मीरा दोघेही एकमेकांकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता लगेच ते ट्रॅफिक पोलीस म्हणू लागतात, अरे बापरे, तुमच्या दोघांच्या वागण्यावरून तर आता मला असंच वाटायला लागलंय, मी जे बोलतोय ते खरं आहे का? खरंच नवरा बायको आहे का तुम्ही? आता दोघेही गप्प असतात. तेव्हा लगेच ते साहेब म्हणू लागतात, आता कळलं, खरंच दोघे नवरा बायको आहेत. पण ताई, या नवऱ्याची एवढी बाजू घेऊ नका, खरंच तो चुकलाय. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही हो साहेब, हे बघा, नवरा जर चुकला तर बायकोच त्याचे कान पकडते की नाही? पण जर नवऱ्याची चुकीच नसल्यानंतर त्याला जर कोणी काही म्हणत असेल तर पाठीशी बायकोच उभी राहायला पाहिजे ना. म्हणून मी माझ्या नवऱ्याच्या पाठीशी उभी राहील. खरंच त्यांची यात काय बी चूक नाही. हवं तर इथून पुढे यांच्याकडनं अशी चूक होणार नाही याची खात्री मी देते, कारण मी सांगितलं म्हणून त्यांनी गाडी इकडे लावली ना. प्लीज ऐका ना, मी माफी मागते, सॉरी प्लीज. तेव्हा लगेच आता ते साहेब म्हणू लागतात, नशीबवान आहे रे बाबा तू, इथे जर त्यांच्या जागी माझी बायको असती ना तर त्या ट्रॅफिक पोलिसांना म्हणाली असती, एक काय 2-3 फाईन फाडा याच्यावरती आणि चांगले पैसे काढा याच्याकडनं. आता मात्र मीरा आणि सत्या हसू लागतात. तेव्हा लगेच ते साहेब म्हणू लागतात, चांगली तुला खमकी बायको भेटली रे बाबा, तुझ्या पाठीशी उभी राहणारी, त्यामुळे या असल्या चुका परत करत जाऊ नको. माझी बायको जर असती ना तर 500 रुपये मी फाईन फाडलाच असता पोलिसांकडे, पण तिला 1000 रुपये द्यावे लागले असते. मला फार सळो का पळो केलं असतं, कारण मी वेळेवर घरी जात नाही, तिला कसल्याही कामात मदत करत नाही ना, याचा वचका काढला असता तिने लगेच, खूप बडबड केली असते. पण तुझं नशीब चांगलं आहे बाबा, तुला खरंच पाठीशी खंबीरपणे उभी राहणारी बायको मिळाली, त्यामुळे अशा चुका परत करत जाऊ नको. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, thank you दादा, असे म्हणत आता ते ट्रॅफिक पोलीस तिकडनं निघालेले असतात. त्याच वेळेस सत्या आता धूमकेतूकडे प्रेमाने बघू लागतो आणि मनाशीच म्हणू लागतो, वा, धूमकेतूने आज माझी बाजू घेतली, म्हणजे आता धूमकेतू माझ्याशी बोलणार, आता रुसवा सोडून देणार, असे म्हणत सत्या मात्र खुश झालेला असतो. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, चला पटकन, मला उशीर होतोय आणि हे सामान कुठे ठेवायचे सांगा पटकन. आता तोऱ्यातच कस्टमर असल्यासारखं धूमकेतूने रुबाब दाखवलेला असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे, मी डिक्की उघडतो, त्यात ठेवा ती पोती. आता लगेच सत्या गाडीची डिक्की उघडतो. ती माणसं लगेच जे काही सामानाची पोतडी असतात ती आता पाठीमागच्या डिक्कीत ठेवतात आणि फुलांचे कॅरेटही असतात. आता ते कॅरेट मागच्या सीटवरती ठेवले असतात, त्यामुळे मीरा आता समोरच्या सीटवरती सत्याजवळ बसते. आता दोघेही निघालेले असतात. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, चला पटकन, आता माझ्या बहिणीला घ्यायचे आणि सरळ दुकानात जायचे. सत्या मात्र धूमकेतूकडे एकटक बघत असतो. तर इकडे आता देविका त्या दुकानात सामान घेण्यासाठी आलेली असते. त्याच वेळेस समोर काही म्हातारी माणसं जमलेली असतात. आता मात्र एक माणूस छान अशी ॲक्टिंग करत असतो. मस्त बंदूक चालवल्यासारखी जणू काही कुणावरती गोळी झाडतोय अशी छान अशी ॲक्टिंग चालू असते. सगळे लोक टाळ्या वाजत असतात, हसत असतात. तेव्हा देविका लगेच त्या दुकानदार काका असतात त्यांना विचारू लागते, हे सगळं काय चालू आहे, कसला आरडाओरडा आहे, धिंगाणा आहे हा? तेव्हा ते काका म्हणू लागतात, काही नाही ग, एक ॲक्टर आहे, त्याच्या ना रक्तातच ॲक्टिंग मिसळलेली, सारखी ॲक्टिंग करून दाखवत असतो आणि लोकांना हसवत असतो. दिवस रात्र हेच चालू असतं त्याचं. पार डोक्याला ऊत आणलाय त्याने आमच्या. सारखं खिदाखिद हसाहस धिंगाणा एवढंच चालतं इथे, दुसरं काहीच जमत नाही त्याला. तेव्हा देविका म्हणू लागते, हे घ्या काका ही यादी, हे सामान भरवा, मी आलेच. असे म्हणत आता देविका मात्र त्या माणसाजवळ आलेली असते. तो माणूस मस्त आता कोंबडी कशी कापायची ही सगळी ॲक्टिंग करून लोकांना हसवत असतो. देविका मात्र त्या माणसाकडे एकटक बघू लागते. आता मात्र देविकाच्या डोक्यात काहीतरी प्लॅन शिजत असतो, पण नेमकं तो प्लॅन काय असणार आहे हे आपल्याला पुढे बघायला मिळेल. तर आता देविका मात्र त्या माणसापासून दूर जाते, आपलं सगळं काही सामान भरलेलं असतं ते पिशवी घेते आणि तिकडनं घरी निघालेली असते. तर इकडे आता सत्या मात्र धूमकेतूकडे बघत असतो. गाडी मस्त चाललेली असते आणि गाडीत फुलांचे कॅरेट असतात, त्यामुळे गाडीत छान असा फुलांचा सुगंध सुटलेला असतो. तेव्हा सत्या धूमकेतूला म्हणू लागतो, आज गाडी लय सुगंधी झाल्यासारखी वाटतंय, एकदम भारी वाटतंय, सगळीकडे छान असा वास येतोय, मस्त वाटतंय ना. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो हो चला आता आमच्याकडे वेळ कमी, पटकन माझ्या बहिणीला ड्रॉप करायचं आणि लगेच दुकानात निघायचं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, चालेल मॅडम, तुम्ही म्हणताय तसंच होईल. आता मात्र मीरा लगेच मनाशीच हसू लागते, कारण आता ती सत्यावरती खूप रुबाब दाखवत असते ना. त्याच वेळेस आता समोरनं मात्र मधू दिसू लागते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ए ते बघ धूमकेतू बारकी बारकी, असे म्हणत सत्या हसू लागतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, मग मधू दिसली म्हणून एवढं हसायला काय झालं, एवढं कोणी हसतं का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए धूमकेतू, अगं रस्त्यावरच्या पोरींना बघून नाही मी हसलो, अगं माझी मेवणी ती, तिला बघून हसलो, तुला काही प्रॉब्लेम आहे का, तुला जळकुटी उठते का? तेव्हा मीरा म्हणू लागते, मला कशाला जळायला होईल, मी फक्त आपलं सहजच म्हणत होते. आता लगेच मधू गाडीजवळ येते आणि म्हणू लागते, हाय सत्यदादा, हाय मीराताई. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, मधू चल पटकन, आपल्याकडे वेळ कमी, आपल्याला लगेच निघावं लागेल. पण मात्र आता मीरा पाठीमागे वळून बघते तर गाडीत सगळं सामान भरलेलं असतं, मग मधूला बसण्यासाठी जागाच नसते ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, अगं मधू पण. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, आता मधू तुला पुढच्या सीटावरती बसावं लागेल, मागे जागा नाही. मीरा लगेच आता सरकते आणि सत्याला एकदम चिटकून असं मधोमध बसलेली असते. आता मात्र मीरा सत्याच्या खांद्यावरती हात ठेवते. सत्या मात्र आता धूमकेतूकडे बघू लागतो. धूमकेतू घुरटेल आणि रागाने सत्याकडे बघत असते. तेव्हा मधू मात्र दोघांकडे बघू लागते, नेमकं दोघांना काय झालंय? त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, बारके अगं आत्ताच मेवणीला बघून हसलोय म्हणून कुणाला तरी लय राग आलाय नाकाच्या शेंड्यावरती, आणि या असल्या लोकांना ड्रायव्हर बरोबर असं चिटकून बसायचं, खांद्यावरती हात ठेवून बसायचं, ते चालतं का?
तेव्हा लगेच मीरा पटकन सत्याच्या खांद्यावरचा हात काढते आणि मुरक्या मारत आता सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, हां आधीच सांगतो हं, रस्त्याने धक्काबुक्की लागली ना तर बोलायचं नाही, कोण बी काय बी मला बोलू शकत नाही, सांगून ठेवते. तेव्हा लगेच मीरा सत्यापासनं जरा बाजूला सरकते. तेव्हा मधू म्हणू लागते, मीराताई अगं असे एखाद्या ड्रायव्हर शेजारी बसल्यासारखं काय करते तू? अगं तुझा स्वतःचा नवराच आहे की, बैस की त्याला चिटकून. आता मात्र लगेच सत्या म्हणू लागतो, बघ बघ धूमकेतू, अगं बारकीला समजायलंय पण तुला समजत नाहीये. मीरा मात्र रागाने सत्याकडे बघते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, मग चलायचं ना, निघायचं ना. तेव्हा लगेच आता मधू मात्र मुद्दामून मीराला धक्का देते. मीरा मात्र आता सत्याच्या अंगावरती जाऊन पडलेली असते. दोघेही एकमेकांकडे बघत असतात. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, मधू काय चालू आहे, आपल्याला उशीर होतोय, निघायचंय ना, चला पटकन. त्याच वेळेस आता मीरा मात्र आपली झटक्याने वेणी अशी मागे फिरवते. त्याच वेळेस ती वेणी मात्र सत्याच्या चेहऱ्यावरती लागलेली असते. सत्या मात्र डोळे बंद करून धूमकेतूकडे एकटक बघत असतो. आता मात्र सत्या तर धूमकेतूच्या प्रेमातच बुडालेला असतो. मीरा मात्र आता मधूला म्हणत असते, मधू हे बघ आपल्याला 1000 हार बनवायचेत, हे काम सोपं नाही आहे, आपल्याकडे वेळ खूप कमी, त्यामुळे आपल्याला लगेच जावं लागेल, गुलाबांचे फुलांचे हार बनावे लागतील आणि डेकोरेशनसाठी झेंडूच्या फुलांच्या माळा बनवाव्या लागतील, त्यामुळे आपल्याला थांबून चालणार नाही. आता सत्या मात्र धूमकेतूकडे एकटक बघत असतो. तेव्हा मीराचं लक्ष सत्याकडे जातं. त्यावर मीरा म्हणू लागते, तुमचं काय झालं का, मग करा चालू गाडी आणि निघा पटकन. आता मात्र सत्या आणि मीरा निघालेले असतात. मधू मात्र मुद्दामून मीराताईला धक्का देत असते. आता मीरा सत्याच्या अंगावरती पडत असते. आता मात्र तिघेही हसत असतात. तर इकडे आता मीराची आई मीराच्या शॉपवरती आलेली असते, कारण मीराने तिच्या दोन मैत्रिणींना आणि आपल्या आईलाही मदतीला बोलावलेले असतं. त्यावर लगेच दुकानाबाहेर येताच लगेच मीराची आई म्हणू लागते, हे बघा हे आहे आमच्या मीराचं शॉप, कसं वाटलं? तेव्हा तिच्या मैत्रिणी म्हणू लागतात, वा कसलं भारी मोठं शॉप टाकलंय ना मीराने, खरंच मीराने नशीब काढलं बाई, तिचं लहानपणापासून स्वप्नच होतं हे शॉप टाकायचं म्हणून आणि आज तिचं स्वप्न पूर्ण झालंय. तेव्हा लगेच तिची आई म्हणू लागते, हो माझ्या मीराचं स्वप्न पूर्ण झालं, आज जर तिचे दादा असते ना तर त्यांना खूप आनंद झाला असता, कारण लहानपणापासून मीरा तिचं स्वप्न नेहमी त्यांना सांगायची. त्यावर लगेच आता मीराची मैत्रीण म्हणू लागते, हे स्वप्न केवळ दाजीमुळे पूर्ण झालं, दाजी मीराताईचं खूप ऐकतात, सारखे मीरा मीरा करत असतात, तिच्या मागे पुढे फिरत असतात, तिचं ऐकत असतात, म्हणून हे सगळं झालं. तेव्हा लगेच आता मीराची आई म्हणू लागते, हो खरंच दोघांचा एकमेकांवरती खूप जीव आहे, माझी मीरा खूप नशीबवान आहे, नशीब काढलंय तिनं. त्याच वेळेस आता निरूपा तिकडे आलेली असते. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. तेव्हा रागाच्या भरातच निरूपा त्या तिघींजवळ येते आणि लागते, ए काय चालू इकडे, बाजार मांडलाय का इथे, शॉपमध्ये काय करताय तुम्ही, निघायचं इकडनं लगेच निघायचं, इथे गर्दी करायची नाही. त्यावर लगेच मीराची आई म्हणू लागते, अहो ताई ते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सांगितलेलं कळत नाही आहे का, दुकान बंद आहे आता, मीरा नाही आहे ना इकडे, मग लगेच निघायचं.
तेव्हा मीराच्या मैत्रिणी म्हणू लागतात, ओ तुम्ही कशाला हकलवताय आणि शॉपच्या बाहेर कोणी उभी राहू शकतं, उगाच कोणी कोणाला हकलू शकत नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पण शॉप चालू नाही आहे ना, मीरा इथे दिसत नाही ना, मग निघायचं, लगेच निघायचं सांगितलं ना. त्यावर मीराची मैत्रीण म्हणू लागते, जमणार नाही, जाणार नाही आम्ही, आम्हाला मीराने बोलावलंय, ती जेव्हा जा म्हणेल ना तेव्हाच आम्ही इकडनं जाणार, तुमचं ऐकणार नाही. त्यावर निरूपाला राग येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, रग्गेलवानी माघारी मला बोलते तू, मला नीट बोलायचा आणि सांगितलं ना तेवढंच करायचं, निघायचं इकडनं. त्याच वेळेस आता मीराच्या मैत्रिणी म्हणू लागतं, जमणार नाही, आम्हाला मीराने बोलावलंय, ती जेव्हा जा म्हणेल तेव्हाच आम्ही इकडनं जाऊ. आता निरूपाला काय करावं काही सुचत नाही. त्याच वेळेस आता सत्या, मीरा आणि मधू आलेले असतात. आता मात्र सत्याची गाडी आलेली बघताच निरूपा गप्प होते. त्याच वेळेस आता गाडीतनं उतरताच सत्या पटापट ते गाडीतले कॅरेट वगैरे खाली काढतो. आता लगेच मधू म्हणू लागते, आई सगळ्याजणी आला तुम्ही, चला बरं झालं पटकन आला. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो आपल्याकडे जास्त वेळ नाही, चला चला कामाला लागूया आपण ना, इथेच काहीतरी चटई वगैरे अथरूया आणि इथेच दुकानाच्या बाहेर मस्त सगळे काम करूया. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय चालू आहे सगळं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, बरोबर बोलते धुमके तू, चला चला आपल्याकडे वेळ नाही आहे. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ येतात आणि म्हणू लागतात, लक्ष्मीताई तुम्ही अहो कधी आलात, घरी का आला नाही? तेव्हा आता मीराची आई म्हणू लागते, अहो दादा मीराने मदतीसाठी बोलावलं होतं ना म्हणून आलोय, दुसरं काहीच नाही. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो मीरा आता आपल्याला पटापट कामाला लागावं लागेल, सगळ्यांनी मिळून काम केलं म्हणजे टपाटप होईल, चला पटकन. त्यावर निरूपा म्हणू लागते, ओ अहो काय बोलताय तुम्ही आणि काय कामाला लागणार आहे, हे सगळं काय चाललंय आणि रस्त्यात कोणी असं बसतं का कामासाठी, रस्ता अडवणार का आता तुम्ही? आता मात्र सत्या लगेच निरूपाकडे बघून जोरजोरात हसू लागतो आणि लागतो, बाप अरे तुझी बायको ट्रॅफिक पोलीसमध्ये भरती झाली की काय, इकडे बसू नका तिकडे बसू नका, काय चालू आहे तिचं? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित निरूपा अगदी बरोबर बोलते, इथे रस्त्यात कोणी कामासाठी बसतं का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो कळलं ना मी काय म्हणते ते. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगदी बरोबर निरूपा, तू म्हणते तेच बरोबर आहे, इथे कोणीच बसायचं नाही, आपलं घर असून आपण इथे रस्त्यावरती का काम करायचं, चला आपण घरात हॉलमध्ये बसूया. आता लगेच सत्या म्हणू लागतो, अगदी बरोबर बाप, चला चला, असे म्हणून सगळेजण आता घरी आलेले असतात. निरूपा तर डोक्यालाच हात लावते, काय करूया सगळ्यांचं, मी यांना इथे बसल्या म्हणले असते तरी चाललं असतं, असे म्हणत निरूपाई धावत आता घरी आलेली असते. आता सत्या पटकन ते कॅरेट वगैरे तिथे हॉलमध्ये ठेवतो आणि म्हणू लागतो, चला चला आता आपल्याकडे वेळ कमी, चला पटपट कामाला लागा. तेवढ्यात आजी आलेली असते. त्याच वेळेस दरवाज्यातनं निरूपा येते आणि म्हणू लागते, ए काय चालू आहे, मी तुम्हाला घरी बोलावलं का? नाही ना, नव्हतं बोलावलं, आणि मग इकडे कशाला आलेत? सगळेजण आता निरूपाकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता सत्या मात्र निरूपाची मस्करी करायला सुरुवात करतो आणि म्हणू लागतो, बघा बघा आमची निरूपा किती मोठ्या मनाची, रस्त्यात काम करायचं नाही म्हणून तिने घरात बोलावलं समद्यांना आणि समधीजण इकडे घरात आली. याला म्हणतात मोठ्या माणसाचं मोठं मन. आमची निरूपा एक नंबर मोठ्या मनाची, बघा बघा किती विचार करते ती दुसऱ्यांचा.
आणि म्हणूनच निरूपासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायला पाहिजे, निरूपाचं कौतुक करायला पाहिजे. एवढं मोठं मन आहे तिचं. आता सगळेजण जोरजोरात टाळ्या वाजवू लागतात. निरूपाला तर काय बोलावं काय नाही काही सुचत नाही. ती आता तिथे सोफ्याच्या खुर्चीवरती बसून घेते. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ लागतात, चला चला आता आपल्याला वेळ कमी आहे, आपल्याला आवराआवर करावी लागेल. मधू चल पटकन तयारी करू लाग. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागते, ए बारके अगं बघत काय उभी राहिली, चल पटकन हे सोफे हलवूया म्हणजे जरा जागा मोकळी ढाकळी होईल. आता निरूपा ज्या खुर्चीवरती बसलेली असते त्या खुर्चीजवळ सत्या येतो आणि म्हणू लागतो, चल बारके धर सरकव ही खुर्ची. तेव्हा निरूपा मात्र त्या खुर्चीवरनं उठायला काही तयार नसती. तिला वाटतं की सत्या जाईल दुसरीकडे. तेव्हा सत्या निरूपाला खुणावतो, उठ की. निरूपा नाही म्हणते. सत्या मात्र आता निरूपा सगट ती खुर्ची लोटायला सुरुवात करतो. निरूपा मात्र खाली पडणार तेच ती जोरात ओरडते. सगळेजण निरूपाकडे बघत असतात. त्याच वेळेस आता निरूपा पटकन दुसऱ्या सोफ्यावरती बसणार तेच सत्या आता तोही सोफा लोटू लागतो. निरूपाला सळो की पळो करून ठेवलेलं असतं. आता मात्र सत्याने छान अशी मस्त बसण्यासाठी जागा बनवलेली असते. त्याच वेळेस आता दरवाजात पंकज आलेला असतो. तेव्हा पंकज मात्र मनाशीच म्हणत असतो, बरं झालं एकदाची बॉसला मस्का लावून सुट्टी घेतली म्हणजे घेतली. बरं झालं कसलं ॲक्टिंग केली ना मी. डोक्याला हात लावून बॉसला सांगितलं की माझं खूप डोकं दुखतंय, मला घरी जाणं खूप गरजेचं आहे. आणि मग डोक्याला हात लावून मस्त नाटक केलं आणि बॉसनी मस्त सुट्टी दिली. बरं झालं तिकडे फडके मारत बसण्यापेक्षा आता घरी जातो, मस्त रूममध्ये जाऊन आरामशीर पडतो, म्हणजे काही टेन्शनच नाही. आजचं काम भारी झालंय असे म्हणत आता लगेच पंकज दरवाजातनं आतमध्ये पाऊल टाकणार. ते सुधाकर भाऊ लागतात, अरे बापरे पंकज पण आला, म्हणजे आपल्याला आणखीन एक मदतीचा हात आला. आता पंकजला तर एवढं सगळं सामान, एवढी सगळी माणसं बघून धक्काच बसतो. अरे बापरे इथे काय चालू आहे? त्याच वेळेस निरूपा तर डोक्याला हात लावते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, पंकज तर मदत करणारच, तो मीराच्या हाताखाली कामाला आहे ना, त्यामुळे पंकज आज खरी मदत जास्तीत जास्त तू करायला पाहिजे. आता पंकजला धक्काच बसतो. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, मीरा काय जे काम असतात ना ते सगळे पंकजला सांग. आता तो आलाय ना, तो तुझ्या हाताखाली कामाला आहे, समजा काही त्याला सांगायचं. तेव्हा पंकज मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे मी तिकडनं कामापासून सुट्टी घेऊन इकडे आराम करावं म्हणून आलो, तर इकडे तर मला डबल तिबल काम आहे. त्यापेक्षा तिथे फडकी मारली असती आणि जरा आरामात बसलो असतो ते बरं झालं असतं, असे आता तो मनाशीच म्हणू लागतो. त्याच वेळेस आता लगेच सुधाकर भाऊ लागतात, चला चला सुरुवात करा. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता सगळ्यांनी मिळून छान असे हार बनवलेले असतात. आता मात्र पंकज निरूपा सगळ्यांना कामाला लावलेलं असतं. आता सुंदर छान असे खूप हार बनवून झालेले असतात, तेही गुलाबाच्या फुलांचे खूप छान असे हार दिसत असल्यामुळे सगळेजण त्या हारांकडे एकटक बघत असतात.
तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, केवळ मीरामुळे आपलं घर सुगंधी आणि सुगंधमय झालंय. खरंच आपल्या घरात मीरा आली आणि घर असं छान फुलांनी सजून गेलेल्यासारखं वाटतंय ना. सगळेजण खुश असतात. त्याच वेळेस सत्या मात्र आता लगेच एका मोठ्या बॉक्समध्ये ते हार पॅकिंग करून ठेवतो. तेव्हा लगेच आता मधु म्हणू लागते, ताई अजून 300 ते 400 हार बनवावे लागतील, आपल्याला रात्रभर काम करावं लागेल हा. तेव्हा मीरा म्हणू लागते, कशाला तुम्ही सगळेजण कशाला जागरण करताय, तेवढे हार रात्रीतून मी एकटी बनवेल. आता मात्र निरूपा आणि पंकज मीराकडेच बघू लागतात, एका रात्रीत ही मीरा एवढे हार बनवणार? आता मात्र निरूपा पंकज हे सगळेजण मीराची ऑर्डर कॅन्सल व्हावी म्हणून प्रयत्न करणार, पण या सगळ्यांच्या नाकावर टिचून सत्या आणि मीरा ही ऑर्डर कशी पूर्ण करणार आणि कसे 6 लाखांचे बक्षीस घेणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.